आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये, किचनमध्ये असे काही पदार्थ किंवा असे काही मसाले असतात की जे फक्त चव वाढवण्याचं काम करत नाही, तर ते औषधीसुद्धा असतात आणि ते आपलं भाग्य देखील चमकवतात. याविषयीच आज आपण बोलणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर Lokmat Bhakti या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला आमचे नवनवीन व्हिडिओंचे अपडेट्स मिळत राहतील. तर मित्रांनो, आज आपण बोलतोय अशा चमत्कारी मसाल्यांबद्दल की जे फक्त औषधी नाहीत तर आपलं भाग्य देखील चमकवतात. आणि असाच एक पदार्थ आहे तो म्हणजे हळद. आपण रोज वापरतो ती हळद. हळद ही जितकी आपल्या आरोग्यासाठी आणि शरीरासाठी गुणकारी आहे तितकीच ती धार्मिक कामासाठी सुद्धा वापरली जाते आणि महत्त्वाची मानली जाते. आज मी तुम्हाला हळदीचे असेच काही चमत्कारिक उपाय सांगणार आहे. हे उपाय जर तुम्ही पूजेच्या वेळी केले तर तुमचे भाग्य बदलणार आहे आणि ह्या उपायांमुळे देवी लक्ष्मीचे तुमच्या घरात निरंतर वास्तव्य राहणार आहे. हळदीमध्ये कितीतरी दिव्य औषधींचे गुण आहेत. जर तुम्हाला तुमच्या आरोग्यविषयक काही समस्या असतील तर तुम्ही रोज पूजा करताना हळद सोबत ठेवावी आणि पूजा झाल्यावर ती हळद गरजू व्यक्तीला दान करावी. हे अतिशय शुभ मानलं जातं आणि यामुळे आपल्या आरोग्याविषयी सर्व समस्या दूर होतात. हळदीमुळे गुरुग्रहाचं पाठबळ मिळतं आणि आपल्याला धन प्राप्त करण्यासाठी मदत होते. आपण देवघरात रोज देवासमोर दिवा लावतो, पण हा दिवा जर तुपाचा असेल तर याचा आपल्याला कितीतरी पटीने जास्त फायदा मिळतो. त्याचबरोबर आपण पूजा करताना आपल्या मनगटावर किंवा कपाळावर हळदीचा टिळा लावला तर आपला बृहस्पती ग्रह मजबूत होतो. तसंच आपण बघतो की लग्नाच्या आधी वधू आणि वर या दोघांनाही हळद लावली जाते. यासाठी कारण असं आहे की त्यांना कोणतीही बाधा होऊ नये, त्यांचं संरक्षण व्हावं, जेणेकरून त्यांना उत्तम स्वास्थ्य आणि उत्तम सुंदरता प्राप्त व्हावी, त्यामुळे हळद लावली जाते. लग्नामध्ये काही अडचणी किंवा बाधा निर्माण होत असतील तर काय करावं? तर जर लग्नामध्ये काही अडचणी किंवा बाधा निर्माण होत असतील तर शास्त्रामध्ये रोज पूजेच्या वेळी हळदीचा एक उपाय सांगितला आहे. हा उपाय खूप लाभदायक आहे आणि हा उपाय खूप साधाही आहे. तो म्हणजे आपली देवपूजा झाल्यावर कपाळावर हळदीचा टिळा लावायचा. यामुळे आपल्या विवाहात येणाऱ्या सर्व अडचणी दूर होतात आणि आपल्याला यश मिळतं. त्याशिवाय आपली देवपूजा झाल्यावर गणपती बाप्पा म्हणजेच श्री गणेश यांना एक चिमूट हळद मनोभावे अर्पण करावी. यामुळे आपल्या विवाहामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी दूर होतात. घरातली नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. आपल्याला सुख, समृद्धी, समाधान आणि शांतता मिळते. आपल्याला जर घरामध्ये शांतता हवी असेल, जर घरातलं वातावरण सकारात्मक हवं असेल तर हे उपाय तुम्ही नक्की करून पहा. शास्त्रामध्ये असं सांगितलं जातं की आपल्या घराच्या बाहेरील भिंतीवर हळदीच्या रेषा जर उमटवल्या तर त्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही वाईट शक्ती आणि नकारात्मक विचार प्रवेश करत नाही.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.